Chhatrapati Shivaji महाराजांची 395वी शिवाजी जयंती आहे, ती आज उत्साहामध्ये राज्यभरामध्ये साजरी केली जात आहे. पुण्यातील नांदेड सिटी आणि नांदेडगाव या परिसरामध्ये देखील अगदी पारंपरिक पद्धतीने जी आहे शिवजयंती आज साजरी होती आहे. सायंकाळच्या सुमारास नांदेड सिटी आणि नांदेड गावमधून संपूर्ण गावकऱ्यांनी आणि या नांदेड सिटीमधील रहिवाशांनी एक आगळी वेगळी मिरवणूक काढून एक संस्कृती जोपासण्याचा, जपण्याचा आणि पुढील पिढीला आपल्या इतिहासाची महती सांगणारे असे काही सर्व काही जी आहे ती सर्व मिरवणुकीमध्ये सामील केलेलं आहे. यंदा नांदेड सिटीचं शिवजयंती महोत्सवाचं कितवं वर्ष आहे आणि संकल्पना कशी सुचली?
नांदेड सिटी शिवजयंती उत्सवाचे हे आपले तिसरं वर्ष आहे. हे गेल्या 2 वर्षापासून आपण हे चालू करत आहे. हे आपलं तिसरं वर्ष आहे. आपण एक सिटी एक शिवजयंती हा उत्सव गेल्या वर्षीपासून चालू केला होता, त्याचं हे दुसरं वर्ष आहे. आपण सर्व सोसायट्या जवळपास नांदेड सिटीमध्ये आता सध्या 13 सोसायटी आहेत, तर 13 सोसायटीना मिळून आपण एक शिवजयंती आणि एक शिवजयंती आपण साजरा करत आहे.
यंदा काय काय मिरवणुकीमध्ये?
यंदा म्हणजे जे पारंपरिक खेळ आहेत आपली, ती आपल्या पुढच्या पिढीला समजली पाहिजे, त्यासाठी सर्वांनी मिळून की पारंपरिक खेळ ठरवायचे असं ठरलं आणि सर्व सोसायटीचे मेंबर परत रहिवासी सर्व त्याच्यात सहभागी झालेले गोष्टी.
आणि हा कार्यक्रम आपला कसं लोकवर्गणीतून केलाय, याच्यासाठी कोण आपण स्पॉन्सर कोण काय नाही. जे काही लोकांनी स्वइच्छेने वर्गणी देतील, कोणी 100 दिली, कोणी 200 दिली, कोणी 1000 दिली, कोणी 5000 दिली, जे काही स्वइच्छेने देतील त्यानुसार आपण सगळ्यांनी वर्गणी गोळा केली. आणि हे पारंपरिक खेळ सगळे खेळ, त्याच्यामध्ये मर्दानी खेळ, कडक लक्ष्मी खेळ, धनगरी ढोल पथक म्हणा, त्यानंतर संबळ पथक, त्यानंतर ही अशी वेगवेगळी पथक केले. त्यानंतर आपल्या सिटीमधल्या लोकांसाठी वारकरी पथक, त्यानंतर धारकरी पथक, शंखनाद पथक, त्यानंतर लहान मुलांसाठी बाल शिवाजी आणि मावळ्यांचं पथक, महिलांसाठी पारंपरिक साडी पथक, पुरुषांसाठी पारंपरिक वेशभूषा पथक, अशी वेगवेगळी पथकं आपण केलेली त्याच्यावर.
खरं तर नांदेड सिटी परिसरामधील कुटुंबातील प्रत्येक जो बालक आहे तो लहान बालक शिवाजीच्या रूपामध्ये आज या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला आहे आणि सर्व नांदेडकर जे आहेत हे पारंपरिक पोशाखामध्ये सजून आपल्या लाडक्या शिवरायांची आज शिवजयंती नांदेड गावामध्ये साजरी करताना पाहायला मिळत आहे.